नमस्कार मित्रांनो, मी मनन बिल, आपल्या Nandurbar corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक म्हणजे आपल्याकडे जे रेशन कार्ड असते त्याला ई KYC घरच्या घरी म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये कसं करायचं याबद्दल संपूर्ण व्हिडिओ आज आपण घेऊन आलो आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती येणारे नवनवीन अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया. सर्वात आधी आपल्याला प्ले स्टोअरवरती यायचे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर आपल्याला mera e KYC नाव सर्च करायचे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर असा एक mera e KYC असं ॲप दिसेल, त्याला आपण इन्स्टॉल करूया. आता मी इन्स्टॉल करून घेतो. इन्स्टॉल केल्यानंतर आपण ओपन या पर्यायावरती क्लिक करा. आता बघू शकता तुम्ही डिपार्टमेंट ऑफ the food म्हणजे mera e KYC, तर त्याला आपण the app wills of the app याला क पर्यायाला क्लिक करा. त्यानंतर आपण स्टेट सिलेक्ट करा, त्यानंतर महाराष्ट्र करा, त्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आपल्याला आपला आधार नंबर इथं टाकायचे. जे आपल्या आधार नंबरवरती जर मोबाईल नंबर असेल तर आपल्या त्या आधार नंबरवरती तो जो मोबाईल नंबर असतो त्याला एक ओ टी पी येईल. ती ओ टी पी आपल्याला इथं फिल करायची आहे. सहा सहा बॉक्स दिसतं यामध्ये आपल्याला ते फिल करायचे. जसे मी आता फिल करून घेतो. त्यानंतर कॅप्चर कॅप्चर कोड आपण जसा आहे तसा इथं टाकून घेतो. जसं मी आता टाकून घेतो. त्या टाकल्यानंतर जमा करणं म्हणजे ओ टी पी सबमिट करायचे. आता मी ओ टी पी सबमिट करून घेतो. तर मी O T P वे व्हॅलिडेट ओ टी पी करतो. त्यानंतर आपलं नाव ऑटोमॅटिकली तिथे येऊन जाईल. त्याला आपण स्वीकार करा असं म्हणा आणि आपल्या चेहरा फेस म्हणजे सेल्फीमध्ये आपल्याला डोळे थोडं खालीवर करा म्हणजे सक्सेसफुल होईल. आणि आता आपण बघू शकता इथं की आपली KYC झाली आहे, म्हणजे सक्सेसफुल असा मेसेज झाला आहे. तर परत आपल्याला त्याच पर्यायावरती इथं असं पद्धतीने आपण.